हॅलो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे लर्न नेक्स्ट नर्सिंग ह्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, स्टुडंट्स, मी तुम्हाला एक महत्त्वाचे जे रिक्रुटमेंट येणार आहे त्याविषयी हा व्हिडिओ करत आहे. यामध्ये जे सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत ज्या भरती होतात, ओके, त्या अंतर्गत ओके की भरतीचा आढावा बैठकीचे इतिवृत्त, ओके, या संदर्भात तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी, ओके, हा हे एक पत्र आलेलं होतं. ओके, स बघू शकता इथे हे आज सहा दहा, ओके, म्हणजे सहा दहा ऑक्टोबर रोजी ह्या पद्धतीने इथे तुम्ही डेट असं बघू शकता. ओके, हे ॲक्च्युली तीस सप्टेंबरला यायला पाहिजे होतं, बट हे आज आलं सहा दहाला. ओके, हे बाहेर आलं. मनुष्यबळाविषयी हे हा आढावा होता. ओके, यामध्ये माननीय मंत्री जे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण जे मंत्री आहेत आंबेडकर आबिटकर जे साहेब आहेत, ओके, माननीय मंत्री प्रकाश आबिटकर, ओके, सार्वजनिक आरोग्य विभाग व कुटुंब कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक बैठक झाली होती. त्यामध्ये हे सगळे अधिकारी होते त्यामध्ये. ओके, यामध्ये संदर्भ हे एक लेटर आहे, ओके, एक पत्र, आणि त्यानंतर दुसरं आहे तीस तेरा नऊचं एक प पत्र राष्ट्रीय आरोग्य अभियान या अंतर्गत जे होतं. तर ह्या लेटरमध्ये काय आहे, तर ह्या लेटरमध्ये खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की बरेच लोक जे जे स्टुडंट्स आहेत आपले बी एस सी नर्सिंग झालेले, P B B S C nursing झालेले, ओके, ते सगळे सामुदायिक आरोग्य जे अधिकारी आहे म्हणजे C H O Maharashtra, okay, जे सी एच ओ जॉब असतो, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर किंवा सामुदायिक आरोग्य अधिकारी, याचे एकोणीसशे अठ्ठावीस पदं भरण्यासाठी जाहिरात देण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे माननीय मंत्री यांच्याकडून. ओके, हे जबाबदारी कोणाला दिलेलं आहे? सहसंचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई. ओके, सगळ्यांना माहिती आहे दोन हजार तेवीसमध्ये शेवटची सी एच ची वॅकन्सी आली होती, त्यानंतर अजूनही मोठी वॅकन्सी नाही आलेली आहे. तर ही फार मोठी म्हणजे जवळपास दोन हजार पदाची वॅकन्सी ही होऊ शकतं. आता हे लेटर आलेलं आहे, अजूनपर्यंत हे लेटर सगळ्यांना मिळालेलं नाही आहे, बट मे बी पॉसिबिलिटी आहे की याच्यामध्ये सत्यता आहे. आणि तसे मी ऑलरेडी दोन हप्त्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता की येणाऱ्या याच्यामध्ये जिल्हा परिषद, ओके, जिल्हा परिषद, सी एच ओ आणि डी एच एस, ओके, याच्या ज्या भरती आहे याच्याविषयी जे सहसंचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान अभियान जे मुंबई आहे मुंबई आहे यांच्याकडून परिपत्रक गेलेलं आहे सगळ्या डी डी ऑफिसला की तुमच्याकडे किती वॅकन्सी आहे, ओके, त्याचा आम्हाला आढावा द्या, जेणेकरून आम्ही नवीन भरतीसाठी पदभरतीसाठी ॲडव्हर्टाइजमेंट किंवा पुढची कारवाई करू. ओके, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की असं वाटतं ह्या लेटरवरून की जवळपास एकोणीसशे अठ्ठावीस जे सामुदायिक आरोग्य अधिकाऱ्यांची जी जाहिरात लवकरात लवकर म्हणजे जवळपास आपण पंधरा दिवस म्हटलं आहे तर एक महिना पकडून चालू की एका महिन्यात येण्याची आशंका आहे. हे लेटर यावरून असं कळतं आहे. ओके, सो तुम्ही तयारीला लागा, चांगला अभ्यास करा. दोन हजार तेवीसमध्ये जे सी एच ओचे पेपर झालेले आहे ते बघू शकता. ओके, जे ऑलरेडी सी एच ओ म्हणून कार्यरत आहे त्यांच्याकडून काही माहिती घेऊ शकता. ओके ओके बघा, डी एम ई आर जी स्टाफ नर्स आहे ती येणारच आहे, डी एच एससुद्धा आहे. ओके, आणि आता ही सी एच ओसुद्धा तुम्ही बघायला मिळत आहे आणि काही दिवसामध्ये तुम्हाला जिल्हा परिषदच्या सुद्धा जागा बघायला मिळतील. ओके, सो प्लीज पॉझिटिव्हली घ्या ह्या व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम शेअर करा आणि लर्न नेक्स्ट नर्सिंग ह्या यूट्यूब चॅनलसोबत जुळण्याचा प्रयत्न करा. लर्न नेक्स्ट नर्सिंगवर रोज रात्री दहा वाजता तुम्हाला लाईव्ह क्लास बघायला मिळेल free of cost. Okay, so maximum लोक जोडा आणि त्याचा लाभ घ्या. सो thank you, जय हिंद, धन्यवाद.